येताना फारच शंका कुशंका, पोचतोय ना पोचतोय, काय त्रास होतोय किती, पण त्याच्याकडे आम्ही थोडाही लक्ष ना देता आम्हाला जिथं वाटलं तिथं आम्ही आलो आणि तिथं इथं आल्यानंतर समाधान वाटतंय. कधी कधी मधी मधी जरा डिप्रेशन यायचं, जावं नको पुढं, जरा मन आहे म्हटलं तसं वाटतंयच ना. मात्र सर्व काही आम्ही सर्व परिस्थितीला, मनाला, आमच्या बॉडीला टक्कर देत देत शेवट आम्ही आमच्या इच्छित स्थळी आलेलो आहोत. वाटतच पिण्याची पाण्याची सोय, मात्र पाणी कुठून येते काय कळना, वरून येतंय एकदम शुद्ध पाणी, कदाचित वरती झरा असावा, अगदी शुद्ध पाणी. आणि अशी आमची गाडी खाली लावलेली आहे डिझायर, आणि डिझायरनं आम्ही आता असं ऑफरोडिंग करत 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 पुढे जाणार आहे.
आम्ही ठोसेघरच्या दिशेनं जाणार आहे आणि जे काही दृश्य असतील ते मी शेअर करणार आहे.
आणि हा निसर्ग खुललेला.
तर चला मग.
तर चला, असं डिझायर लय मजा येते. जरा मी काचेच्या बाहेर आलेलो आहे तरी बी ठीक आहे, मजा आ गई.
मोशासाठीच मी जास्त इकडे म्हणजे मावशासाठी जरा.
अशा प्रकारे डिझायरनं कारण पण येऊ शकतो, फक्त थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे, मग काय अडचण नाही. तसं नाही येऊ शकत ऍक्च्युली ह्या ऑफ रोडिंग काय पिकअप वगैरे असे काय गाडी पाहिजे, तर थार वगैरे असलं काय, पण काय अडचण नाही, इच्छा तिथे मार्ग. तर हा पहा, आपल्याला सरळ सरळ मोर दिसतोय एकदम जवळून. तर गेला, पण काय काय होणार, डोळ्याचं जरा पारणं फिटलं. हो, काय निसर्गाचं वातावरण लगा खतरनाक. अशी तर लहान लहान शेळ्या, कोकरं आणि त्यांना सांभाळताना ही मुलं. खालची पवारवाडी असा हा रस्ता, इथून पुढं वाहन जात नाही, तर इथून पुढं फक्त पायानंच चालत जायचं. चला आता वाट काढत काढत जाऊ पुढं आपण.
ते मास्तर कुठे गेले? इकडून राईटला मागं जायचं ना.
काय माहित, असा हा नळ मोठाच्या मोठा कायम चालू दिसतोय. आणि असा हा पाणवठा की इथं कोंबड्या पक्षी पाणी प्यायला येतात. आणि इथून असंच अशी शेळी छानशी बसलेली आहे. आणि आता इथून आपण सगळी वाट काढत पुढे जात आहोत.
चला तर मार्गक्रमण करूया.
पप्पा कुठे जायचे? रस्ता खतम है.
फणसाचं बघितलं का झाड? हे असं फणसाचं झाड आणि मोठीची मोठी फणस. ऍक्च्युली हे आपल्याला पाहायला भेटत नाहीत.
चला बरोबर आहे, गो गो गो.
चला इकडून जायचं.
लोक फॉरेनर आल्यासारखं बघतात.
आपण फॉरेनरच आहोत आता सध्याच्या घडीला. <laughs> चला हे सर लगा होय, ही बघा, ही लगा लाईफ असलं जगलं पाहिजे बरं का ना सर.
चलो, कसं काय वाटतंय आता खरं ट्रिपला आलेलं लक्ष देतो ना?
असं हे रान, लहानपणी मी असं रानात फिरलेलो आहे, त्याची कुठंतरी आठवण आता यायला लागली आहे. म्हणजे लहानपण आठवायचं असलं तरी पण निसर्गातच यावं लागते, रानात यावं लागते. लगा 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 लगा. मित्रांनो तर आता बघा इथं तर रस्ताच नाही, तर इथून आता उतरावं लागणार आहे खाली. अशा प्रकारे खाली उतरताना चला मित्रांनो, तर असं वाटत नाही ऍक्च्युली, बघा बिन वाटत जावं लागतंय. असा खडतर प्रवास, कोसळण्याची दाट शक्यता, पण भारी वाटते एकदम. चला इथं पहा छानस असं पाणी लागलेलं आहे. बघूया जरा पाणी आयु, पण उतरायचा विषय डेंजर आहे, त्यामुळे असं काळजीपूर्वक पाय टाकून उतरायचं. चुकून पाय पडला चुकीचा तर पडण्याची दाट शक्यता. असं पाणी थोडंसं जास्त नाही पण तेवढंच पण आपल्याला जरा वेगळेपणा जाणवून देत आहे. चला तर जाऊया पुढं. तर मित्रांनो हे तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे, काय होतंय माहिती आहे का, की एकच लाईफ जगलं की नाही एकसारखं तर कंटाळवाणा येतो. त्यामुळे वेगवेगळं लाईफ जगणं गरजेचं आहे, वेगवेगळा म्हणजे अनुभव घेणं महत्वाचं आहे. मग आपल्याला जरा बरं वाटतं, सोपं जातं जीवन जगण्यासाठी. कारण एकच गोष्ट कंटिन्यू केली तर त्याचा कंटाळा येतो. तर थोडासा चेंजेस पाहिजेच, बदल पाहिजे आयुष्यामध्ये. धन्यवाद.
बघा, आमच्या विकास सरांना आंबा गावलेला आहे, त्याचा मनमुराद आनंद घेताना.
हे बघा मित्रांनो, तिथं वर शेड दोघा सगळं लाल भडक पाड आहेत.
अरे बापरे! आणि असा हा आम्हाला आंबा प्युअर देशी, लाल लाल नाही, लाल तर दिसतोयच, पण असं बघा की काय छटा छानशा आलेत.
प्युअर देशी हॉक बसला रे,
कसं आहे माझ्या छटा?
प्युअर ऑरेंज,
ऑरेंज ऑरेंज, हा ऑरेंज, हा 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 हा.
देसी सुगंध. बघ या प्रकारे सगळ्यांच्या मनात बालपण आलेलं आहे. आणि अशी वरती आमचे सगळे मित्रमंडळी सगळे अग्रो पेट्रोलाचा पडला असता. कसलं लाल भडक आंबे आहेत अक्षरशः जबरदस्त मित्रांनो, खतरनाक मजा आली. आयाला म्हणायचं असली ट्रेकिंग. आमचे सगळे मित्रमंडळी लहानपणाचा आस्वाद घेताना चिवडी, वैदू आणि प्रीतू, खतरनाक मित्रांनो. बघा या जंगलात फक्त आम्ही देशी नॅचरल आंबा तोडताना खतरनाक असा फील.
विशाल डेरे यांचे नजर, यांची नजर हो का, ह्यांनी मला सांगितलं की असं रान कसं झालंय हिरवगार, आणि खरोखरच असं हिरवगार झालंय ना की बोलायचं काम नाही. अशी सगळीकडे अशी हिरवळ पसरलेली आहे. आणि आमचे जीवलग मित्र विशाल, खरोखर आम्ही कायमच भेटत असतो अशा वातावरणात, कधीतरी घरी गच्चीवरती असा आमचा उपक्रम चालूच असतो आणि गप्पा टप्पा चालूच असतात. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये असं मी म्हणणार नाही, कारण हा व्हिडिओ मला कंटिन्यू करायचा आहे. चला पुढं. मित्रांनो, ही बघा पूर्वीच्या काळचं घर पडलेल्या अवस्थेत. इथं ही नक्कीच वस्ती आहेच, होतीच म्हणजे पहिली, मात्र ते तारळी धरण झाल्या कारणानं ती जरा वस्ती उठून दुसरीकडे गेलेली आहे. तर ह्या ह्या गोष्टी बघणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. चला मित्रांनो, आपण जाऊयात पुढं. आणि हिरवगार असं नदीपात्र. हा असा खडतर प्रवास बी म्हणता येत नाही, कारण ही आठवणीतला प्रवास. आणि असे हे छानसे दगडगोडे गोटे, नदीचं पात्र आपण पार करत जाणार आहोत पुढे. चला, अशा प्रकारे इथे एक दोन दोन तीन झोपडे लागत आहेत. बराच प्रवास केल्यानंतर कसं राहत असतील काय माहित नाही. असे मोठमोठे दगड पार करून पुढे जायचंय आणि रिअली फार वेगळाच फील. असं हे पाणी शांत, इथं एक जाळ टाकलेलं दिसतंय बऱ्याच दिवसापासून, ते तसंच राहिलेलं दिसतंय, पण काही मासं बी त्याच्यामध्ये अडकलाय. तर तिथं पण अडकलाय.
हात लावला तिथं दुसरा आहे मासा.
तर हे असा हा सगळा फील.
थांब, आपण त्यांचा जीव वाचवूया.
आणि दीदी म्हणते आपण त्यांचा जीव वाचवूया. बघा
कुठे आहे पप्पा अजून एक?
हा तो तिथं वर हात घाल की धर की
तिकडे एक थांबा जरा, आपण जरा बघूया, जरा माशाचा विषय बघूया. डोकऱ्या मासा जाळीत गावलेला आहे.
अशा प्रकारे प्रीतू
थोडंसं आपलं बघायचं, सोडून द्यायचं आहे, काय विषय नाही.
हो काढ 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 धर तू बिचारायला सोडव.
हा सोडू सोडू, जीवा
नको लावू, सोड.
गेला हो प्रीतून सोडवला.
गेला का?
हा प्रीतून सोडवला.
अरे वा, हो का. आम्ही एका माशाचा प्राण वाचवले आहेत, त्यामुळं प्रीतचं अभिनंदन.
तिथं अजून एक होता.
थांब,
इथं इथं इकडे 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 इकडे
तो मोठा आहे दीदी आता तो सोडवतो. दीदी आता तसं नाही, तसं नाही, त्याला बाहेर काढू तो.
असे आमचे विशाल डेरे सरकार दमून थकून बसलेले आहेत.
हा मोठा बसायचा बराच तो आडवा करा.
मित्रांनो, चला आपल्याला हे आता झाड पार करायचं आहे. या एक नवीनच अनुभव पहिलाच. अयो बघा मित्रांनो, जर अशी साथ असेल तर हर कुठली बी गोष्ट शक्य आहे.
काटे दे पप्पांना.
या प्रकारे पप्पा बाळा बाळाला हात देतोय. पुढं पुढच्या वर्षी बारका बाळ पप्पाला हात देणार आहे. उलटा आयुष्य हे करायसाठी ही पूर्वतयारी.
तुमचे काटे द्या म्हणजे तुम्हाला.
काट्यांचा आधार.
हे पाडू नको, बस.
होय सर, खाली जावं लागणार, वर तर रस्ताच नाही.
त्याच्या पुढे पैसे
तिथं देऊ का?
हा दे. हा
विशाल तू ये खाल ना.
धर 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 धर.
नको.
हा हाय हाय ये पुढे. बाबा डेंजर आहे ती, डायरेक्ट खाली. हा
वाटायला लागलंय मी आता कुठल्या तरी पिक्चरमध्येच काम करायला लागलोय, कारण टोटल असा परिसर आहे डेंजरस सगळ्या बाजूनच. तुम्हाला दाखवतो बॅक बाजू. मित्रांनो, तर हा असा प्रवास एक नंबरचा धबधबा आहे आणि हा 2 नंबरचा धबधबा, आणि असे हे दगड गोटे.
आम्हाला पण दाखव.
आता आपण फारच आपल्या मंजिलच्या जवळ आलेलो आहोत. आणि असा हा सर्व काही निसर्ग.
हा सर्व निसर्ग पाहून असं वाटतंय की नक्की निसर्ग म्हणजे काय आणि निसर्गाचं रौद्र रूप समजावं का काय रूप समजावं हे मलाच कळणं झालं अक्षरशः. तर छान वाटलं, एक चांगलाच अनुभव म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. धन्यवाद. तर जाऊया पुढं, आहे काय जवळच आहे आता, काय विषय नाही, आपण आलो जवळच, काय विषयच नाही. तर मित्रांनो, मला एक कळलं की डोळ्याचं पारणं नक्की कसं भेटतं ते इथं आल्यानंतर कळलं.
अरे मिनरल वॉटर
बघा मित्रांनो, अक्षरशः धबधब्यामुळे एवढी मोठी विहीर तयार झालेली आहे, भयानक मोठी विहीर. येताना फारच काय झाले, येताना फारच शंका कुशंका, पोचतोय ना पोचतोय, काय त्रास होतोय किती, पण त्याच्याकडे आम्ही थोडाही लक्ष ना देता आम्हाला जिथं वाटलं तिथं आम्ही आलो आणि तिथं इथं आल्यानंतर समाधान वाटतंय. कधी कधी मधी मधी जरा डिप्रेशन यायचं, जावं नको पुढं, जरा मन आहे म्हटलं तसं वाटतंयच ना. मात्र सर्व काही आम्ही सर्व परिस्थितीला, मनाला, आमच्या बॉडीला टक्कर देत देत शेवट आम्ही आमच्या इच्छित स्थळी आलेलो आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.